जय सेवालाल. तमाम महाराष्ट्र आणि चाळीसगाव जळगाव जिल्हा रे मारे समाज बंजारा समाज बांधव मारो जय सेवालाल. भाईयो, बंजारा ST आरक्षण संदर्भ में महाराष्ट्र भर लाखेती मोर्चा निकल गए. और नंतर काही हमारे युवक आत्म बलिदान देना के काही जागा आमरण उपोषण, काही ठिकाणी रास्ता रोको, तरी ही पाषाण हृदय सरकार कुणशी बी आपली दखल न लेरो कोणी किंवा આપણે शिष्टमंडळीनं चर्चा कोणी भेटाडो किंवा केंद्र सरकारेनं ST आरक्षण मळे पुरता कोणसोही प्रस्ताव मेले पुरता किंवा प्रस्ताव तयार करे पुरता चर्चा विमर्श कोणी हेरोच. तो येरे सारू આપણે चाळीसगाव तालुकारे युवा संघर्ष योद्धा આપણે सतीश साईदास राठोड हे रेवाळे दडपिंपरी रेच ये आयवाळी 3 नोव्हेंबर 2025 रोजी ये तहसील कार्यालय चाळीसगाव येर समोर ST Banjara समाज ST प्रवर्ग समावेश हेईचे आहे, ओरे सुविधा लाभ हेईचे आहे, वर आरक्षण मिळायचे आहे, ओरे पुरता वो उपोषण आमरण अन्नत्याग आमरण उपोषण हे बेटेवाळेचं. तरी मला चाळीसगाव तालुकावासी समाज बांधवेनं वसोच जळगाव जिल्हा रे मारे बंजारा समाज आणि महाराष्ट्र वर सहित महाराष्ट्र बंजारा समाज महाराष्ट्राभरे बंजारा समाज मारे एक विनंतीच की ये आमरण उपोषण है तम सारी हेन आओ, सारी हेन सहकार्य देव, તમારો पाठिंबा जाहीर करो, हीच मारी विनंती छ. जय सेवालाल.